हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे रिकाम्या बेडवरचा स्पर्श. स्मिता नेहमीसारखी त्या रात्री झोपायला गेली. बेडच्या एका बाजूला ती आणि दुसरी बाजू रिकामी. नवऱ्याचं 2 महिन्यांपूर्वी झालेलं निधन अजूनही तिच्या मनातून गेलं नव्हतं. पण त्या रात्री ती डोळे मिटते तोच अचानक तिला जाणवतं, बेडच्या दुसऱ्या बाजूला कुणीतरी झोपल्यासारखं वाटतं. चादर थोडी हलते, गादी हलकी खाली बसते आणि खोलीत नुसती शांतता. तिला वाटलं, बहुतेक माझं मनच खेळ करतंय. पण दुसऱ्या दिवशीही आणि त्यानंतर प्रत्येक रात्री तेच घडत राहिलं. सुरुवातीला ती घाबरली नाही, कारण तिच्या मनात अजूनही तोच विचार होता, तो गेला नाहीये, फक्त दिसत नाही. 2 आठवड्यांनी गोष्ट जास्त विचित्र झाली. रात्री स्मिताला हळू आवाज ऐकू येऊ लागले. जणू कोणीतरी श्वास घेतंय. कधी अंगावर गार वारा जाणवायचा, कधी एखादा हात तिच्या केसांवरून फिरल्यासारखा वाटायचा. ती दररोज दिवसा कामात स्वतःला झोकून द्यायची, पण रात्री ती बाजू रिकामी ठेवण्याचं तिला सहन होत नव्हतं. ती म्हणायची, किती विचित्र आहे, तू नसतानाही वाटतं तू इथे आहेस. एके रात्री तिच्या ऑफिसमधल्या मैत्रिणीने सुचवलं, तू थर्मल कॅमेरा लाव, काही भास नाही ना ते कळेल. स्मिता थोडी घाबरली, पण दुसऱ्या रात्री तिने तो कॅमेरा बेडसमोर ठेवला. रात्रभर तो चालू ठेवला आणि सकाळी व्हिडिओ पाहायला बसली. पहिल्या काही मिनिटांत काहीच नव्हतं, पण अर्ध्या रात्रीच्या आसपासच्या क्षणी थर्मल स्क्रीनवर तिच्या शेजारी एक उष्ण आकृती दिसली. माणसाच्या शरीराच्या उष्णतेसारखी आणि अगदी तिच्या नवऱ्याच्या बांध्यासारखी. तो बेडवर झोपला होता, तिच्या शेजारी. त्याच्या खांद्याची सावली हलत होती आणि नंतर हळूच तिच्या दिशेने वळली. स्मिता ते पाहून थिजली. तिच्या डोळ्यातून पाणी आलं. ती कुजबुजली, तू खरंच इथे आहेस का? त्या दिवसानंतर स्मिताचं आयुष्य बदललं. ती आता घाबरत नव्हती. ती रात्री त्याच्याशी बोलायची, आठवणी सांगायची, काही वेळा रडायची तर काही वेळा हसून म्हणायची, तू गेला नाहीस, तू माझ्यासोबत आहेस. घरातल्या लोकांनी तिच्या वागण्यातला बदल पाहिला. ती शांत, स्थिर आणि काहीशी वेगळी झाली होती. कोणालाही ती गोष्ट सांगितली नाही, फक्त तिच्या डायरीत ती लिहायची.
तो आता शरीरात नाही, पण सावलीत आहे. त्याची ऊब माझ्या श्वासात मिसळली आहे. एक दिवस अचानक ती आजारी पडली. डॉक्टरांनी सांगितलं, ताण, एकटेपणा आणि निद्रानाशाने तिचं शरीर कमजोर झालंय. ती रात्री पुन्हा बेडवर पडली. तेच जुनं बेड, तीच जागा आणि तीच बाजू पुन्हा हलकीशी खाली बसली. तिने डोळे मिटले आणि हळूच म्हणाली, आज तू मला सोडू नकोस. सकाळी तिच्या शेजारी उशीवर दोन ठसे होते. एक तिच्या डोक्याचा आणि दुसरा जणू कुणीतरी तिच्या शेजारी खरंच झोपलं होतं. पोलिसांनी घर तपासलं, काहीच संशयास्पद सापडलं नाही. थर्मल कॅमेरा अजूनही चालू होता. शेवटच्या फ्रेममध्ये दिसलं, स्मिता शांत झोपलेली आणि तिच्या शेजारी तीच उष्ण सावली. ती सावली तिचा हात पकडते आणि काही सेकंदांनी दोघंही अस्पष्ट होत गेले. कधीकधी प्रेम इतकं खोल असतं की ते मृत्यूनंतरही तुटत नाही. शरीर निघून जातं, पण स्पर्श, ऊब, सवय त्या सगळ्या सावलीच्या रूपात परत येतात. स्मिताने तिचं प्रेम गमावलं नव्हतं, ती फक्त जग आणि मृत्यू यांच्या सीमेवर एकटी झोपली होती आणि कुणीतरी रोज तिच्या बाजूला येऊन तिचं एकटेपण मिटवत होतं. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.